आमच्या घरी काय चाललंय, काय चाललंय हे एवढ्या थंडीचं सकाळी सकाळी?
यार कशी थंडी रे,
हा?
कशी थंडी, तुम्हाला तर थंडीच वाजू नाही.
अरे लय बेकार थंडी गावाकडे.
आम्ही कुत्रे असतात. काय? कुत्र्याला कुत्र्याला थंडी वाजत नसते मोठे. आम्ही कुत्रे असतो.
तर- तर आता तर आता जाणार आहेत आम्ही.
कुत्र्याला थंडी वाजते.
कशाला जाणार आहेत आम्ही?
आम्हाला थंडीच वाजू नाही म्हणतात मोठे.
तुम्हाला थंडीच वाजायला पाहिजे.
चूल पेटवली आणि बाहेर पण मस्त सारून घेतले. दारामध्ये तुळस आहे. गुड्डू चला काढा आपली गाडी. हे घ्या. कुठं जायचं आपल्याला?
बुम बुम चिक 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 बुम. ही आपल्याला आपल्याला आदर देणारी वस्तू आहे ही.
धरणाला आम्ही
अजून एक भरावं लागेल का?
अरे ते प्यायचं पाणी आहे बिसलरीचं, दुसरं घे जरा साधं पाणी.
अरे स्वच्छ निघते आणि धर.
सूर्य आमचं गाव काय हागणदारी मुक्त झालेलं नाही, अजूनही लोक हागायला येतात. मुळबाईचे दर्शन घेत आहेत. इकडून सूर्य उगवलाय.
पश्चिमेच्या दिशेने चालले.
आम्ही पूर्वेकडून पश्चिमेकडे चाललोय धरणाला. तर हे आहेत आमच्या गावातले अ, ऊसतोड कामगार. खूप दिवसांपासून वर्षानुवर्षे आमच्या गावात किती प्रगती झाली तरी काय आमच्या गावातल्यांच्या ल- नशिबी कष्टच आहेत.
हो.
आता हे आमचे बांधव आहेत दोन. कधी कधी उठलेत तुम्ही सकाळी?
तीनला उठतो या, रोज तीनला.
तीनला. आणि किती किती वेळ ऊस तोडला सकाळी?
अं, तरी आम्हाला दुपारी दोन वाजेपर्यंत तोडावं लागत आहे.
जवळ घे. तर सकाळी बघा, सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून ऊस तोडतायत हे दुपारी दोन वाजेपर्यंत. म्हणजे अशी ड्युटी कोणाचीच नाही, ही फक्त ऊसतोड कामगारांची ड्युटी अशी.
हो. आणि दोन वाजेपर्यंत ऊस तोडतो आणि तिथून पुढं भरला मग समज आम्हाला पाच वाजते.
हम्म हम्म आणि त्याच्यानंतर दुसरा दिवस परत कसा चालू होतो?
तसं हाय असाच.
अजून हाय असंच अजून परत.
परत तीनला?
हो, तीनला तीनला.
मग झोपायचं कधी?
झोपायचं काय म्हणजे असे लोकांची उचल उचलले असते या.
जीवनात समाज धसकी राहते.
हम्म. या धंद्यात आम्हाला झोपच नसते या.
म्हणजे आपल्याला समाज त्याचे फेडाचे पाडी राहते.
बरोबर आहे.
हम्म.
आता तुम्ही बघताय कालच निवडणूक झाली आणि हे बिचारे पहाटच उठून गेले,
तीनला तीनला गारवान गुरवा काहीच नाही.
गारव्याची पर्वा न करता. आता आम्ही आठला उठलोय आत्ताशिक. शहरातल्या लोकांचं जीवन बघा कसं आहे आणि खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्यांचं बघा. अजून आपण फडात जाऊन पण बघणार आहेत त्यांचे मुलं बाळ वगैरे कसे राहतात, हे करतात. तर हे एक एकंदरीत आपल्या खेड्यापाड्यातल्या शेतकरी बांधवांचं, ऊसतोड कामगारांचं जीवन आहे. अजून काय काय समस्या येतात?
काय समाज आम्ही मिरी असं कामगार माणसं आमचे समाज जर टाकलं तर काय आम्हाला कोणी काय समाज विचारित नाहीत ना.
नाही, आता हे गावात झालं, इथं जवळ आहे, बाहेरच्या गावी गेल्यावर कसं असते,
हो, बाहेरच्या गावाला काय समाज सकाळी नऊ ते सहा वाजेपर्यंत काम करावं लागतंय.
सगळंच घेऊन जायला लागत का इथं पसारा वगैरे?
हा, सगळं
हो,
तिथं राहायचं कसं मग?
राहायचं काय
कोप्या घालून राहावं लागत आहे.
तर एकंदरीत पसारा सगळा घेऊन जायला लागतो, ट्रॅक्टर मध्ये ट्रक मध्ये घेऊन जाता नाही का?
हो हो हो
आणि तिकडच पाच सहा महिने रानामध्ये याच्यामध्ये कोप्या करून राहायला लागत.
हा.
असा यांचा प्रवास आहे. आणि मुलाबाळांचे शिक्षण पण ह्याच्यामध्ये होत नाहीत.
हा,
शिक्षणाचं काय
काय शिक्षणाचं काय समाज जशी आमची आलेली पिढी तशी चालली हो. आमची चौथी पिढी आहे हाय अशी ऊस तोडतच गेली आहे.
तर बघा, हे चित्र बदलायला पाहिजे समाजामधलं. आता ह्यांनी ऊस तोडला बाबा, ह्यांच्या मुलांनी तरी चांगलं शिक्षण घेऊन चांगली प्रगती करायला पाहिजे, गावचा विकास व्हायला पाहिजे. तर ह्याच ह्याच तुम्ही कोणाला हे करता बाबा, कोणाला दोषी ठरवता? समाज व्यवस्थेला, राजकारणी लोकांना, का कोणाला हे करता?
काय समाज जे गावात समाज सरपंच असा अगर समाज कुणी पुढारी असते त्याच्यावर समाज आपला दोषी खरे, दुसरं काय नाही. त्यांनी जर समाज मुलाला जर समाज जर चांगलं ज्ञान जर सांगितलं तुमच्यासारखं समाज मुलाला ज्ञान येईन ना.
हम्म
आपली एक खाण्यापेक्षा अर्धी खाल्ली त्यांनी जर सांगितलं तर.
बरोबर आहे. चला, नक्कीच प्रयत्न करू आपण आपल्या गावचा आणि आपल्या शेजारी पाजारी असणाऱ्या ऊसतोड कामगार बांधवांचा, त्यांना काही करता येत असलं तर भविष्यात नक्कीच करू आपण. धन्यवाद.
धन्यवाद.
हा आहे उजवा कालवा आमच्या गावचा. पाणी आता काय सुटलेलं नाही, वर गेल्यावर आपल्याला धरण बघायला भेटन, माजलगाव धरण. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ला धरण झालेले हे. भरपूर गाव स्थलांतरित झालेले, त्यातून पुनर्वसन केलेले आहे भरपूर गावांचं. तुम्ही बघू शकता भरपूर असं पाणी आहे आमच्या माजलगाव डॅमला.
इथं आले आमचं मन असं प्रसन्न होतं का नाही.
सगळा पाणीच पाणी, समुद्रासारखं वाटतंय.
नाव आता प- पाटीवरचं नाव गेलेले, दिसत नाही काय, बघू शकता तुम्ही समोर. अरे हा कधी गेला मध्ये, बाटली घे तर.
Enjoy life.
इथं परदेशी पाहुणे पण येतात, ते पक्षी असतात ते लांबून येत असतात, पण ते आता काही दिसत नाहीत.
चावी.
तर असा माजलगाव धरण पाच किलोमीटर याची, सहा किलोमीटर याची हे भिंत ही इथून पार माजलगावपर्यंत जाते. असेच सिंदफणा नदीवर बांधण्यात आलेलं धरण आहे हे.